बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात हेडलाईन्सवर. प्रशांत कोरटकरला तात्पुरता दिलासा, जामीन अर्जावर 17 मार्चला सुनावणी. स्वारगेट प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. पुणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणातर्फे 16 मार्चला Saswad येथे महाशिबिराचे आयोजन. आणि पत्रकार संघ सरकारच्या धोरणाविरोधात आक्रमक. नमस्कार, मी गुरुराज, आपण पाहताय NewsUncut. हेडलाईन्स नंतर पाहूयात सविस्तर बातमीपत्र. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी देऊन छत्रपती शिवरायांचा अवमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरला न्यायालयाने तात्पुरता दिलासा दिलाय. कोरटकरच्या अंतरिम जामीन अर्जावर आता 17 मार्चला सुनावणी होणार असून 17 मार्चपर्यंत कोरटकरला अटकेपासून संरक्षण मिळालंय. दरम्यान सुनावणीसाठी प्रशांत कोरटकरला कोर्टात हजर राहण्याबाबतचा कोल्हापूर पोलिसांनी सादर केलेला जामीन अर्ज न्यायालयाने फेटाळला. त्यामुळे सामाजिक कार्यकर्ते सरकारच्या भूमिकेवर संतप्त झाले.
कारण ज्या काल सरकारच्या वतीनं माननीय न्यायालयाला जे पत्र दिलं ही तरतूदच नाही. मग सरकारला हसायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे हे कशासाठी पाहिजे? जो सरकारनं कागद हजरच करायचे नाही, पोलिसांच्या मार्फतचा जो हजर केलेला आहे तो कागद हजर करायचा कायद्यात तरतूदच नाही आहे, मग तो का केला? जो मागणी आम्ही केली होती की विशेष आम्हाला वकील आपल्याला पाहिजेत, माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही भेटलो, परंतु आम्हाला तो वकील नेमण्याचा आजपर्यंत त्यांचा कुठलाही हा ना ना असा नाही आहे. त्यामुळं हे एक सरकारचं एक षडयंत्र आहे. त्यामुळं नैसर्गिक न्याय मिळेल असं मला वाटत नाही आहे. तरीही आम्ही आमचा प्रयत्न सोडणार नाही. आमच्या छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जो काही त्यांनी अपमान केलेला आहे, तो काही त्यांच्या वेदनादायी त्यांचं वक्तव्य केलं आहे, त्यासाठी आम्हाला अपेक्षित आहे की नैसर्गिक न्याय मिळेल. पण सरकारची ही दिशाभूल पद्धत किंबहुना न्यायालयांना एक पत्र देणे सरकारच्या मार्फत.
स्वारगेट प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. या प्रकरणी असीम सरोदे यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी पीडितेने केली होती. मात्र पुणे पोलिसांनी ही मागणी फेटाळून लावल्याने विशेष सरकारी वकील म्हणून अजय मिसार यांनी न्यायालयात पीडितेची बाजू मांडली. दरम्यान न्यायालयाने आरोपीला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावल्याचं ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं.
अशी काही झाली नाही. केवळ जे न्यायाधीश होते त्यांच्याकडे चार्ज असल्यामुळे त्यांच्या पुढे त्याला हजर करण्यात आलं आणि पुढील तारखेला म्हणजे 26 तारखेपर्यंत त्याला परत न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलेलं आहे आणि पुन्हा त्याला हजर करण्यात येईल 26 तारखेला.
सर,
नाही, आज कोणताही युक्तिवाद झाला नाही, कारण की त्याची काही आवश्यकतासुद्धा साधारणतः नसते, पण वकील बरेचदा युक्तिवाद करत असतात. आज न्यायाधीशांनी तो विषय समजून घेतला इन्चार्ज कोर्ट असल्यामुळे की आपल्याला फक्त एक्सटेन्शन त्याचं द्यायचं आहे MCRचं, त्याला मॅजिस्ट्रेट कस्टडी रिमांड पुन्हा 26 तारखेपर्यंत देण्यात आले.
पीडित मुलीने मागणी केली होती की विशेष सरकारी वकील म्हणून तुमच्या नावाची शिफारस करण्यात यावी, परंतु दुसरं नाव समोर येतंय. पण तुमची आणि त्यांची काय बोलणं झालंय का पीडितेचं? पुन्हा लढणार आहात का तुम्ही?
तिचा मला आजच फोन आला होता पीडितेचा की तिची इच्छा आहे की माझी नियुक्ती झाली पाहिजे. खरं तर जी पीडित व्यक्ती असते, बलात्काराशी लढा देणारी जी व्यक्ती असते, तिच्या मर्जीनुसार तिचा विश्वास असेल त्याला जास्त प्राधान्य देऊन तशा पद्धतीने वकिलाची नेमणूक केली पाहिजे. परंतु असं कळलं की काल इतर कोणाचं तरी नाव आधीच, म्हणजे तिने अर्ज करण्याच्या आधीच पोलीस आयुक्तांनी सुचवलेलं होतं, ते प्रपोज केलेलं नाव असते, त्याच्यामुळे प्रस्ताव जो आहे तो पुन्हा सुधारणा करून दुसरासुद्धा देता येत असतो. पोलीस कमिशनरला प्रस्ताव देण्याचे अधिकार आहेत. शेवटी निर्णय जो आहे तो राज्य सरकारच्या विधी आणि न्याय विभागाला घ्यावा लागतो.
पुणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणातर्फे वाघिरे कॉलेज Saswad येथे 16 मार्चला महाशिबिराचे आयोजन करण्यात येणार आहे. सदर महाशिबिराचे उद्घाटन न्यायमूर्ती अभय ओक यांच्या शुभहस्ते करण्यात येणार असून सदर महाशिबिराच्या माध्यमातून समाजातील वंचित घटकांना सशक्त करण्याचा हेतू असल्याची माहिती जिल्हा सेवा प्राधिकरणाच्या सचिव सोनल पाटील यांनी दिली.
माननीय राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण, सर्वोच्च न्यायालय, नवी दिल्ली आणि माननीय महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण, उच्च न्यायालय, मुंबई यांच्या निर्देशान्वये व त्यांच्या आदेशानुसार आपण जिल्हा विधी सेवा प्राधिकरणातर्फे दिनांक 16/3/2025 रोजी वाघिरे कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय, Saswad, पुणे येथे सकाळी 10:30 वाजता एका महाशिबिराचे आयोजन केलेले आहे. सदर महाशिबिरामध्ये माननीय न्यायमूर्ती अभय ओक तसेच सर्वोच्च न्यायालय, नवी दिल्ली तसेच इतर उच्च न्यायालयाचे जजेस व इतर अधिकारी.
वृत्तपत्राच्या हक्कावर गदा आणू नये यासाठी पत्रकार संघाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदन पाठवण्यात आलंय. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे संस्थापक संजय भोकरे, राष्ट्रीय अध्यक्ष अशोक वानखेडे, प्रदेशाध्यक्ष गोविंद वाकडे, प्रदेश सरचिटणीस विश्वासराव आरोटे यांच्या मार्गदर्शनात काल राज्यभर सरकारच्या निर्णयाविरुद्ध निषेध व्यक्त करून निवेदन देण्यात आलं. याच अनुषंगाने बीड जिल्ह्यातील पत्रकार संघाच्या वतीने देखील जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत सरकारला निवेदन पाठवण्यात आलंय.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईचे प्रदेशाध्यक्ष मान्य श्री संजय भोकरे साहेब, प्रदेशाध्यक्ष मान्य श्री गोविंदजी वाकडे सर यांच्या सूचनेनुसार संपूर्ण राज्यभरामध्ये आज पत्रकार लेखणी बंद आंदोलन या ठिकाणी करत आहेत. बीड जिल्हा शाखेच्या वतीने या ठिकाणी सर्व पदाधिकारी, या ठिकाणी आम्ही लेखणी बंद आत्ता जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आणि मुख्यमंत्र्यांना आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत निवेदन करत आहोत की जे सरकारने खाजगी मीडियाला जो खाजगीकरण करण्याचा त्यांचं धोरण आहे, आमच्यावर जो वास ठेवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, म्हणजे सरकारवर आतापर्यंत माध्यमांची नजर राहिली, मात्र आता सरकार माध्यमावर नजर ठेवण्याचं कटकारस्थान करत आहे. या त्यांच्या निर्णयाला आमचा विरोध आहे. सरकारने आमचं जे लेखणीचं स्वातंत्र्य आहे ते लेखणीचं स्वातंत्र्य अबाधित ठेवावं अशी आमची त्यांना मागणी आहे. आणि जो मीडिया त्यांनी जो सरकारी मीडियावर मॉनिटरिंग खाजगी संस्थेकडे देण्याचा जो निर्णय घेतला आहे की मॉनिटरिंग सेंटर साठी जे 10 कोटी रुपये त्यांनी मंजूर केलेत, तो निर्णय शासनाने आत्मघातकी निर्णय तो असल्या कारणानं तो निर्णय मागे घ्यावा, अन्यथा आम्ही पत्रकार संघाच्या वतीनं लवकरच मंत्रालयाच्या समोर या ठिकाणी आम्ही तीव्र स्वरूपात राज्यव्यापी त्या ठिकाणी मंत्रालयासमोर आम्ही आंदोलन करू असं आम्ही या ठिकाणी आता जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र.
जालना जिल्ह्यातल्या परतूर शहराचा पाणीपुरवठा मागच्या 4 दिवसांपासून बंद असल्याने नागरिकांचे हाल होत आहेत. परतूर शहरासह तालुक्याला निम्न दुधना प्रकल्पातून पाणीपुरवठा केला जातो. मात्र मागच्या काही दिवसांपासून परतूर पालिकेनं निम्न दुधना प्रकल्प विभागाची पाणीपट्टी भरली नसल्याने थकीत 37 लाख रुपयांसाठी परतूर शहराचा पाणीपुरवठा बंद करण्यात आलाय.
परतूर नगरपालिकेमार्फत जो परतूर शहराला पाणीपुरवठा होत आहे, मी आज त्या ठिकाणी रोहिणा या ठिकाणी फिल्टर पाणी होत आहे त्या ठिकाणी आलो आहे. आज 4 दिवस झालं परतूर शहराचा पाणीपुरवठा बंद आहे. आज नागरिकांना इतकी पाण्यासाठी भटकंती करावं लागत आहे. परतूर नगरपालिकेने तात्काळ पाण्याचे नियोजन करावं, कारण हातपंपही बंद आहेत आणि नळाला पाणी पुरवठा होतोय तोही बंद आहे. आज जनतेने काय करायचं? नगरपालिकेचे काय अधिकाऱ्यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं की निमदुधना प्रकल्पाचे 36 लाख रुपये आज आमच्याकडे थकीत आहेत म्हणून आमच्या पाणी पुरवठ्याला शील लावला आहे. पण नगरपालिकेवर आज कोणाचंही वचक नाही, कोणाचंही नाही. आज मुस्लिम बांधवांचा रमजान महिना असून आज त्यांची एवढी तारांबळ होत आहे, तरी परतूर नगरपालिकेला माझी विनंती आहे की परतूर शहराचा पाणी पुरवठा तात्काळ चालू करावा, कारण आज जनतेला वेठीस धरू नका. कारण आज नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांनी तात्काळ दखल घेऊन जो काय तुमचा पाणी पुरवठा बंद केला की सील केलं आहे त्याचे काही पैसे असतील तर भरून टाकावा, कारण आपण परतूर शहराला वेठीस धरण्याचं काम करू नये. कारण आता पाहिलं तर 70 ते 80% हातपंप बंद असून या ठिकाणी जर नगरपालिकेचा पाणी पुरवठा होत नाही तर मग जनतेनं जायचं कुठं? तात्काळ हे पाणी पुरवठा एक दोन दिवसात आज चालू करावा. नसता मी सामाजिक कार्यकर्ते अर्जुन पाडेवार माझ्या नेतृत्वाखाली मी परतूर शहराच्या वतीने नगरपालिकेवर घागर मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही. तर याची दखल घ्यावी आणि शासनाला ताबडतोब पाणी पुरवठा चालू करावा, जेणेकरून महिला पुरुषांची तारांबळ होणार नाही. कारण आता उन्हाळा सुरू झाला आहे, 10 वाजता ऊन कडक होत आहे आणि आज प्यायला पाणी नाही, लोक परेशान आहेत परतूर शहराचे. तरी नगरपालिकेने तात्काळ दखल घेऊन पाणी पुरवठा चालू करावा. अर्जुन पाडेवार, परतूर.
भंडाऱ्याच्या सिहोरा पोलीस ठाण्याला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पोलीस निरीक्षक विजय कसोधन यांच्या पथकाने मौजा टेमणी येथील घरांची पाहणी केली. त्या ठिकाणी पोलिसांना एकूण 65 गोवंश जातीची जनावरे बांधलेल्या अवस्थेत मिळून आली. त्यांना चारा पाण्याची पुरेशी व्यवस्था न करता निर्दयतेने वागणूक देताना मिळून आल्याने दोघांवर कारवाई करण्यात आली. भंडारा नगर परिषद हद्दीतील मालमत्ता कराची 100% वसुली करण्यासाठी प्रशासनाने कठोर पावले उचलली असून थकीत कर असणारी 3 दुकाने सील करण्यात आली. शासनाच्या निर्देशानुसार वसुली टक्केवारीच्या आधारावर अनुदान प्राप्त करण्याच्या उद्देशाने भंडारा नगर परिषद मोठी कर वसुली मोहीम राबवत आहे. मोहिमेअंतर्गत नगरपालिका आतापर्यंत 3.61 कोटी रुपये कराची वसुली करत आहे. थकीत कर भरणे टाळणाऱ्यावर कठोर कारवाई सुरू राहणार असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलं.
जालन्यातील अनवा गावातील मारहाण प्रकरणात आरोपी असलेल्या नवनाथ दौडची महाविकास आघाडीकडून पाठराखण करण्यात आली आहे. राजकीय द्वेषापोटी नवनाथ दौडचे नाव कैलास बोराडे प्रकरणात गोवले जात असून त्याला न्याय मिळवून द्या अशा आशयाचे निवेदन जालन्याच्या महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस अधीक्षकांना दिलंय. अनवा येथे घडलेल्या घटनेचं राजकारण भाजपचे काही नेते करतायत असा आरोपही महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. नाशिकच्या पांडवनगरी परिसरात वृद्धेच्या गळ्यातील सोन्याची चेन हिसकावल्याचा प्रकार घडलाय. 70 वर्षीय महिला दवाखान्यातून घरी परत येत असताना दुचाकीवरून आलेल्या दोघा भामट्यांनी त्यांच्या गळ्यातील 4 तोळे वजनाची सोन्याची पोत बळजबरीने ओढून नेली. यावेळी महिलेच्या गळ्याला दुखापत झाली असून पोलिसांनी चोरट्याचा तपास सुरू केला. बंद पडलेल्या ज्ञानराधा मल्टीस्टेट ठेवीदारांच्या शिष्टमंडळाने काल पोलीस अधीक्षकांची भेट घेत ज्ञानराधा संदर्भातील MPIDच्या प्रस्तावाबाबत माहिती घेतली. त्या प्रस्तावात काही त्रुटी निघाल्यामुळे पाठवलेला प्रस्ताव परत आला असल्याची माहिती बीडचे सचिन उबाळे यांनी दिली.
ज्ञानराधाच्या संदर्भातला MPIDचा प्रस्ताव हा आम्ही शासनाकडे पाठवल्याच्या बातम्या पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून वृत्तपत्रामध्ये प्रकाशित झाल्यानंतर तो त्या प्रस्तावावरती पुढे काय हा म्हणजे कारवाई झाली किंवा तो प्रस्ताव कुठपर्यंत गेलेला आहे ह्या विचारण्यासाठी बीड जिल्ह्याला नवीन लाभलेले जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावत साहेब यांची भेट घेतली असता आमच्या समोर एक गंभीर स्वरूपाची माहिती समोर आली की ज्ञानराधाच्या संदर्भामध्ये जो MPIDचा प्रस्ताव पाठवला होता तो प्रस्ताव काही त्रुट्या त्याच्यामध्ये निघाल्यामुळं तो प्रस्ताव परत आलेला आहे. भेट घेतल्यानंतर या संदर्भामध्ये त्यांना आम्ही विचारणा केली की आमचं साहेब जे आता MPIDचा जो प्रस्ताव आहे त्या ज्या त्रुट्या निघाल्यात त्या त्रुट्या किती दिवसामध्ये पूर्ण होतील, तर पोलीस अधीक्षकांनी आम्हाला शब्द दिलाय आणि त्यांनी ताबडतोब तपास अधिकारी श्री गोल्डे साहेबांना फोन केला आमच्या समोर आणि सांगितलं की हे 8 दिवसामध्ये ह्या त्रुट्या दुरुस्त करून तो प्रस्ताव तात्काळ परत पाठवा आणि त्याच्यानंतर ज्या राहिलेल्या उर्वरित ज्या काही प्रॉपर्ट्या आहेत ज्या प्रॉपर्ट्याचा पंचनामा करून त्या पुरवणी यादीमध्ये त्यांना ते पाठवण्याचे आदेश त्यांनी दिले.
ग्रामीण भागातील आदिवासी विद्यार्थ्यांना मोफत शिक्षणासाठी राहण्याची खाण्याची सोय प्रशासनाकडून केली जाते, तसेच त्यांना स्कॉलरशिप दिली जाते. मात्र मागील 2 महिन्यांपासून छत्रपती संभाजीनगर येथील विद्यार्थ्यांना मासिक स्कॉलरशिप न मिळाल्याने त्यांचे हाल होत आहेत. प्रशासनाने तातडीने त्यांना मासिक स्कॉलरशिप द्यावी अशी विनंती विद्यार्थ्यांनी केली.
काय अडचण?
अडचणी अशा आहेत की हे सर्व मुलं ग्रामीण भागातून आलेले आहे आणि 2 महिने झाले की ह्यांना मेस आणि रूम भाड्यासाठी पैसे आलेले नाही अजून सरकारकडून. तर ह्यांना मेसला गेलं तर मेसवाले परेशान करते का ते जेवायला नाही देते आणि रूमला गेलं तर रूम मालकाचं असं म्हणणं आहे का तुम्ही पैसे नाही दिले तर तुम्ही इथं राहू कसे शकता. तर विद्यार्थ्यांना अशा काळामध्ये कुठं जावं आणि काय करावं? नाही झालं, नाही इलाज ना त्यांना तर म्हणजे ही बॅच सोडून घरी जावं लागेल, कारण घरचे पण असे श्रीमंत एवढे नाही आहेत ना, कारण गरीब घराण्यातून सगळे विद्यार्थी आलेले आहे. म्हणजे पैसे पुरून पुरून 1-2 महिना ऍडजस्ट करू शकतील, याच्यावरती ऍडजस्ट करणं मुलांसाठी खूप मोठी समस्या आहे. तर सरकारला एवढंच मान्य आहे, म्हणजे मागणी आहे आमची की यांनी लवकरात लवकर या समस्येवर काहीतरी करावं आणि लवकरात लवकर पैशाचे हे करून पाठवून द्यावं, कारण.
आपलं नाव सांगा, का सगळे जमलं त्या?
सर, आम्ही संबोधी अकॅडमीचे विद्यार्थी आहोत. आम्ही पोलीस प्रशिक्षण TRTI मार्फत इथं आमचे नंबर लागले. 6 महिन्याचं आम्हाला इथं प्रशिक्षण दिलं जातं, पण आमच्या आर्थिक गरजा जर आमच्याकडे नसल्या, पैसे बरोबर वेळेवर भेटले नाही तर आम्ही कुठं पैसे मागावं, कुठून आम्हाला पैसे देईल? घरचे आम्हाला काही समजा आदिवासी विभागातले आम्ही विद्यार्थी आहोत, तर आमच्या घरचे काही पैसे देऊ शकत नाही. प्रशिक्षणला आलो कारण आम्हाला 10,000 रुपयाला 10,000 रुपये आम्हाला मंथली पडणार आहे. तर आज पैसेच नाही भेटले तर मग आम्ही कोणाकडे जाऊ?
किती महिन्यापासून त्रास होतोय तुम्हाला?
आम्हाला 2 महिन्यापासून त्रास होत आहे सर.
आणि हे इन्स्टिट्यूट कोणतं आहे? टार्की म्हणजे नेमकं काय आहे?
TRTI
police प्रशिक्षण आदिवासी.
हा आदिवासी विभागामार्फत TRTI ही संस्था आहे.
तुम्ही तिथे शिक्षण घेताय पोलीस भरतीचं?
हो.
तर कोणकोणत्या समस्यांना तुम्हाला सामोरं जावं लागतं?
समस्या हीच आहे सर की मेसला गेलो जेवायला तर दोन टोमणे आम्हाला ती काकू देते.
रायगड जिल्ह्यातल्या तळा तालुक्यातील जोगवाडीमधील शिमगोत्सव हा सर्वाधिक प्रसिद्ध असून या मंडळाला 150 वर्षांची परंपरा लाभली आहे. होळीच्या आदल्या दिवशी जोगवाडी नाक्यावर जोगवाडीचा संखासूर आणि तळेगावचा संकासूर या दोघांची भेट होऊन त्यांना सलामी दिली जाते. हा क्षण पाहण्यासाठी रायगड जिल्ह्यातून हजारोंच्या संख्येने भाविक हजेरी लावतात. वेळ झाली या बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.